मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार. त्यापूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी एक इशारा दिलेला आहे की जरांगेंचा गणपती मुंबईला जाऊ देणार नाही, मुंबईच्या अगोदरच त्याचं विसर्जन करू, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी दिलेला आहे. याच संदर्भात आपल्यासोबत मराठा आंदोलक या अंतरवाली सराटीमध्ये. साहेब, काय सांगाल, तुम्ही सत्तावीसला इथून निघताय, ओबीसी नेते जे लक्ष्मण हाके ते म्हणतात की मुंबईला जाऊ देणार नाही गणपती.
तुम्ही बघा, मनोजदादांनी कुणाचं नाव घेतलं का? कुठल्या जातीवर, कुठल्या धर्मावर, कुठल्या नेत्याचं नाव घेतलं का? नाही. परंतु हे जाणून बुजून काही पेड आणि कुणीतरी रिचार्ज केलेले लोक मनोजदादाबद्दल आणि मराठा समाजाबद्दल बोलतायत. दादाने आम्हाला सांगितलंय, त्या लोकांची नावं घेऊ नका, त्या लोकांना महत्त्व देऊ नका, आपल्या आरक्षणाच्या लढाईवर फोकस करायचं आहे. त्यामुळं आम्ही त्यांचे कोणाचे नावं घेत नाहीत. परंतु महाराष्ट्र मराठ्यांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, इथं लोकशाही आहे आणि लोकशाहीत सगळ्याला कुठेही जायचा यायचा अधिकार आहे. मुंबई मराठ्यांची सुद्धा आहे, मराठी माणसात हुतात्मे दिलेल्या मध्ये मराठ्यांचा सुद्धा सहभाग आहे म्हणून, आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई असल्यामुळं तिथं गणपतीच काय, मनोजदादा जाणार आहेत, मराठे जाणार आहेत आणि ग्रामीणचा महाराष्ट्रातला राजा आंतरवलीतून ग्रामीणचा राजा लालबागच्या राजाला सुद्धा दर्शनाला जाणार आहे, मुंबई पाहणार आहे आणि या ग्रामीणच्या राजाचं विसर्जन मनोजदादांच्या उपस्थितीत अरबी समुद्रात सुद्धा होणार आहे. त्यामुळे असे कोल्हे कोई कुणी कुत्रे उठतील आणि उगाच बडबड करतील, उगाच भोगतील आणि पावसाळ्यात जसे भूछत्र उगवतात ना त्याप्रमाणे उगवणार. आणि मराठ्याचं आंदोलन सुरू झालं की प्रति आंदोलन करायचे, कुणाच्या तरी सांगण्याहून मनोजदादांवर बोलायचं, हे त्यांनी थांबवावं. नसता दादांनी परवानगी दिली, मनोजदादांनी परवानगी दिली तर यांना उघडं पाडायला आणि यांचे सगळे कपडे फाडायला आम्हाला वेळ लागणार नाही, हे सुद्धा त्यांनी समजून घ्यावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजून काही आंदोलक आपल्यासोबत, काय सांगा, लक्ष्मण हाके म्हणतात की मुंबईला जाऊ देणार नाही, गणपतीचा अगोदरच विसर्जन करू.
लक्ष्मण हाकेला एकच सांगतो तुमच्या मीडियाच्या माध्यम मीडियाच्या माध्यमातून, मराठ्यांचं इतकं प्रचंड वादळ आहे मुंबईला असणार आहे, तो कुठं आहे ना नेमकं मराठ्यांनी नुसती हवा जरी फुकली तर कुठं उडून जाशील तर दिसणार बी नाही म्हणा तसा. कारण हे वादळ गणपतीच्या निमित्तानं जे मुंबईला चाललं ते गणपतीला म्हणतात नेऊन जाणार नाही नाही. मराठे हे गणपतीला, मुंबईचा जो गणपती असतो दीड दिवसाचा, तीन दिवसाचा, सात दिवसाचा, मराठे हे गणपती अकरा दिवस, पंधरा दिवस आणि वेळ जर आली तर तीन महिने जर वेळ लागली तर आम्ही गणपती त्या ठिकाणी घेऊन जाणार आणि त्याचं विसर्जन अरबी समुद्रात करणार.
मराठा आंदोलक सगळे मुंबईला जात आहेत, मात्र ओबीसी नेते जे लक्ष्मण हाके ते म्हणतात की जरांगेंचा गणपती मुंबईला जाऊ देणार नाही, त्याच्या अगोदर त्याचं विसर्जन करू. तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका ही आहे की कोण लक्ष्मण हाके फुके किंवा जे जे पेड आंदोलन चालणारा तो एक सर्वसामान्य कार्यकर्ता असून त्याला मीडियामुळं आणि जे लोकांचे पैसे घेऊन किंवा लोकांच्या सुपाऱ्या घेऊन त्याला महत्त्व जास्त आलेलं आहे. आणि त्याला त्या हाकेला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की ज्यावेळेस तू आम्हाला अडवणार किंवा तू आम्हाला जाऊ देणार नाही, त्याच्यापेक्षा खरंच जर मराठे मुंबईला निघतील त्यावेळेस निश्चितच तुला खड्डा करून स्वतः लपून बसायची वेळ निश्चित मराठी आणतील, एवढे या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो.
अजून काय आंदोलक आहे लक्ष्मण हाके काय म्हटले तुम्ही ऐकलेले, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अशा चिल्लर लोकांना तर महत्त्व देत नाही समाज, कारण तो फक्त त्याच्या समाजाच्या बाजूनं काम करायचं सोडून तो विनाकारण आज म्हणजे इतिहासात पहिली अशी वेळ असेल की एखादा समाज हा आरक्षण मागत असेल आणि त्या समाजाला विरोध करणारे फक्त हे झाकण झुले काही अ, पाकिटमार पैसे घेऊन सनी या आंतरवालीच्या वेशीवर बसून सनी लोकांच्या अ, वडापाव खाऊन सनी जगणारा हा त्यांनी काही समाजावरती असं म्हणजे अडवण्याची त्याची भाषा करू नये. त्याला हे आंदोलन आमचं शांततेत होणार आहे आणि हे आंदोलन झाल्यानंतर त्याला कुठेही जरी भे भेटायचं असेल त्यांनी कुठेही समाजाला खेटावं, कारण आज नाही, कारण ही वेळ आमची त्या संग खेटायची नाही. अशा कुत्र्याला सध्या पाटलांनी सांगितलंय की त्यांच्या नादी लागायचं नाही आणि त्यांना जेव्हा आमच्या नादी लागायचं आम्ही तेव्हा कधीही मोकळेच राहणार आहेत. फक्त एकोणतीसचं आंदोलन होऊ द्या, कारण हे आंदोलन हे असं असणार आहेत, कारण हे शांततेच्या मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने चालणारं आंदोलन आहे. कारण हे आंदोलन मुंबईमध्ये सत्तावीस तारखेला न- सराटी अंतरवाली या ठिकाणी निघून सनी अंत मुंबईमध्ये धडकणारच आहे. आणि तो जर म्हणतोय ना मुंबईच्या अलीकडेच कुठंतरी गणपती विसर्जन होईल, कारण मराठे हे एक या महाराष्ट्रातला एक हिंदू घटकच आहेत आणि आम्हालाही तो अधिकार आहेत. आम्ही जर समजा गणपती इकडं बसवत असलो तर आमचं यंदा ठीक आहे ना, आम्ही यावेळेस ठरवलं पाटलांनी की हा गणपती आपला आरक्षणाच्या माध्यमातून यावेळेस मुंबईमध्ये शंभर टक्के आम्ही आमच्या गणपतीचं विसर्जन करणार. आणि असे किती झाकण झुले आले, किती चिरकुट चाटे आले तरी मुंबईमध्ये आम्ही मराठी शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार.
अ, नक्कीच खरं तर आम्ही गणपतीचं विसर्जन मुंबईमध्येच करणार, कोणीही मध्ये आलं तरी देखील आमचा गणपतीचं उप अ, विसर्जन ते ते मुंबईमध्येच होणार, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी ती आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांनी दिलेली आहे. Akshay Shinde, Saam T V news, Antarwali Sarati, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.